गुजरात येथील द्वारकाधीश विरारमध्ये आल्याचा भास. शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वती 1008. यापुढेही ठाकूर परिवाराकडून समाजसेवा आणि धर्मकार्य निरंतर घडत राहो. स्वामी श्री शंकराचार्य आशीर्वाद वचन. सौ प्रवीणा हितेंद्र ठाकूर आणि परिवार यांनी शिरगाव विरार पूर्व येथे उभारलेल्या श्री द्वारकाधीश मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यात द्वारोद्घाटन जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वती 1008 यांच्या शुभहस्ते करण्यात आले. त्या अनुषंगाने त्यांच्या वचनामृताचा कार्यक्रम गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी शंकराचार्याने ठाकूर परिवाराला या धर्मकार्याबद्दल आशीर्वाद दिले आणि त्यांचे समाजसेवेचे व धर्मकार्याचे व्रत निरंतर सुरू ठेवा असे मार्गदर्शनही केले. हे मंदिर पाहून गुजरात येथील द्वारकाधीश विरारमध्ये आल्याचा भास या ठिकाणी होत असल्याचे शंकराचार्याने सांगितले. या कार्यासाठी येण्याचे निमंत्रण स्वीकारल्यानंतरही काही झारीतल्या शुक्राचार्यांनी खोडा घालण्याचा प्रयत्न करत ठाकूर परिवाराच्या या कार्यक्रमात जाऊ नये अशी सूचना केली होती. परंतु शंकराचार्यांनी याबाबत एक कमिटी नेमून शहानिशा केली आणि त्यानंतर राजकीय सत्ता, धार्मिक संस्था, शाळा, कॉलेज इत्यादीच्या माध्यमातून सुरू असलेल्या सामाजिक कार्याबद्दल येथे उपस्थित राहून ठाकूर परिवाराच्या या सामाजिक आणि धार्मिक कार्यास त्यांनी आशीर्वाद दिले. या भव्य दिव्य अशा मंदिर उभारणीचे कौतुक करताना शंकराचार्यांनी द्वारका गुजरात येथील द्वारकाधीश मंदिराचा भास झाल्याचे सांगत प्रवीणा ठाकूर यांनी आपल्या अपार भक्तिभावाने द्वारकेमध्ये उभ्या असलेल्या कृष्णाला या मंदिरात आणून आसनस्थ केले असल्याचे सांगितले व यातूनच या प्रदेशातील सर्व भक्तगणांसाठी द्वारकाधीशाच्या दर्शनाची व्यवस्था विरारमध्ये करून दिली. या मंदिराची उभारणीमध्ये प्रवीणा हितेंद्र ठाकूर यांचे तप आणि उपासना आहे. गेली 12 वर्ष जोपर्यंत हे मंदिर उभारले जात नाही तोपर्यंत शृंगार करणार नाही असा पण त्यांनी केला होता. मंदिर उभारणीत त्यांना अनेकदा अडथळे आले. एकदा तर देवावरची श्रद्धाही डगमगली होती. परंतु श्रीकृष्णाच्या कृपेने तो विश्वास ढळू न देता येणाऱ्या प्रत्येक आव्हानांना शांतपणे सामोरे जात द्वारकाधीशाच्या कृपेने हे तप पूर्ण झाले आहे आणि जीवनाचे सार्थक झाल्याचे समाधान झाल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
या कार्यक्रमाला वसई विरारसोबतच मुंबई, ठाणे, गुजरात, मथुरा येथील अनेक भाविक या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी उपस्थित राहत आहेत. अजून 2 दिवस हा सोहळा चालणार आहे.